एम I D C आली नाही. एम I D सीचे प्रस्ताव आहेत मला माहीत नाही. एम I D C जर इथं कंधार लोह्यामध्ये आणली आणि कोणता आमदार, माजी खासदार, कोणता माजी मंत्री इथलं जर श्रेय घेतो म्हणलं तर श्रेय मिळणार. याची पात्रता काय हे पाच दहा पंधरा वर्षापासून इथली जनता बघायला आहे. याची पात्रता काय, आपण मतदान दिलं, हे काय करू शकते, यानं काहीच करू शकतात. हे नेतेगिरी इथले धुऱ्याचे बांध करू शकते, त्याच्या व्यतिरिक्त इथलं काही करू शकणार. एम I D C आणणं काय याची कुवत आहे? एम I D C आणणार यानं कुठलंच काही आणणार, यानं विकून खातील. बालाजी पाटील खतगावकर हे आणू शकते. तिथल्या मुखेडच्या मतदारसंघाला माहीत आहे, कंधारच्याही माहीत आहे, लोह्याच्याही माहीत आहे, नांदेडच्याही माहीत आहे, हे सर्वांना माहिती आहे. यानं काम करू शकतात. एम I D सीचं श्रेय जर कोणी आ- इथं आले तर एम I D सीचं श्रेय माननीय बालाजी पाटील खतगावकर साहेब यांना सर्व जनता देणार आहे. मी घ्या म्हणल्यानं कोणी घेणार, कोणाला भाऊ म्हणल्यानं कोणी म- भाऊ होईना, दादा म्हणल्यानं म्हणणार. इथली जनता त्याला सर्व त्याच्या बाजूनं भक्कमपणे उभा राहतील. एम I D सीचं श्रेय बालाजी पाटील खतगावकर यांनाच मिळणार आहे.